हॅलो हॅलो, लग्न समारंभात स्टार्टरमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर ॲपिटायझरमध्ये हरा भरा कबाब हा खाल्लाच असेल. तोच हरा भरा कबाब आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि काही इझी ट्रिक्स वापरून कमीत कमी वेळात कसा बनवता येईल हे पाहणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, म्हणून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. 3 बटाटे उकडून किसून घ्यायचे, 1 मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट, 1 मोठा वाटी कॉर्नफ्लावर, 1 टीस्पून बेडगी लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, 2 ते 3 मिरच्या बारीक कापून घ्यायच्या, भरपूर सारी कोथिंबीर आणि 2 चमचे चाट मसाला लागणार आहे. आता एखाद्या भांड्यामध्ये 10 मिनिटांसाठी पाणी उकळायला ठेवायचं आणि त्यामध्ये वाटीभर मटार आणि 1 जोडी निवडून स्वच्छ धुवून घेतलेला पालक 3 ते 4 मिनिटांसाठी टाकून त्याला शिजवून घ्यायचं. जास्त गाळ होईपर्यंत शिजवायचं नाही, पालक फक्त ब्लांच करून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटं झाल्यावर लगेच मटार आणि पालक काढून त्याला थंड पाण्याखाली धुवून घ्यायचं किंवा एखाद्या भांड्यात बर्फाचे पाणी घेऊन त्यात टाकायचं, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस थांबते. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याला बारीक करून पालक आणि मटार मी एकत्रच फक्त एखाद मिनिटासाठी फिरवून घेतलेला आहे. त्याची बारीक पेस्ट केली नाही, थोडंसं ओबडधोबडच बारीक करायचं आहे, म्हणजे टिक्कीला किंवा कबाबला छान टेक्स्चर येतं. मिश्रण खूप पातळ झाले की त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचा जास्त वापर करावा लागतो. आता हे सर्व मिश्रण एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मिश्रणामध्ये मटारचे ओबडधोबड दाणे तुम्हाला दिसतच असतील. आता यामध्ये उकडून किसून घेतलेले बटाटे घालायचे. बटाटे किसूनच वापरायचे, नाहीतर कबाबचे टेक्स्चर बिघडते. अद्रक लसूणची पेस्ट, चाट मसाला, लाल मिरची पावडर, मीठ, गरम मसाला, मिरची, कोथिंबीर व कॉर्नफ्लॉवर घालून मिश्रण एकत्र करून घ्यायचं. मिश्रण पातळ वाटत असेल किंवा त्याला बाइंडिंग आलं नसेल तर यामध्ये थोडंसं ब्रेड क्रम्स वापरू शकता. आणि जर ब्रेड क्रम्स वापरायचे नसतील तर त्याला फक्त 15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळेही मिश्रणाला घट्टपणा येतो आणि मिश्रणाचे कबाब सहज बनवता येतात. तुम्हाला हव्या त्या साईजच्या प्रमाणात मिश्रण घेऊन आता त्याला गोल आकार द्यायचा. मी इथे रव्याने कबाब दोन्हीही बाजूने कोट करून घेणार आहे, म्हणजे कबाब बाहेरून crispy होतील. तुम्हाला जर रवा वापरायचा नसेल तर काही हरकत नाही. आता एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवले होते. तेल पूर्णपणे गरम झाल्यावरच त्यात कबाब तळण्यासाठी सोडायचे.
तुम्हाला जर कबाब डीप फ्राय करायचे नसतील तर तुम्ही शॅलो फ्रायही करू शकता, पण डीप फ्राय केल्यावर कबाबचं बाहेरील कोटिंग खूप crispy होतं आणि कबाब बाहेरून crispy आणि आतून सॉफ्ट बनतात. तयार झालेले आहेत crispy, टेस्टी आणि easy hara bhara kabab. तुम्हीही एकदा नक्की करून पहा. पालक आणि मटारचा सीझन तर चालूच आहे आणि मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा.